यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए। और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you.
तो चलिए शुरू करते हैं.
क्या?
कस्तुरी.
क्या बोला उस दिन?
कस्तुरी मिस्त्री काहीतरी बोलले. मिस्त्री.
मर्क्युरी.
मर्क्युरी.
क्या क्या बोला तूने?
ये बोलो, ये क्यों नहीं जीत रहा है मालूम है?
हाँ?
इसका कैसा है, वो करोड़पति बन जाएगा ना, हम लोग को छोड़ देगा. <laughs> इसके लिए उसको भगवान जीता भी नहीं दे.
पैसा ही पैसा होगा, लेकिन वो फ्री का ही खेल रहा है ना.
नहीं नहीं, ऐसा बोलता है क्योंकि हारता है ना, पैसा नाम खराब होता है, तो फ्री का ही बोलता है वो.
क्या क्या बात कर रहे हैं?
तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के.
बघा, संध्याकाळी पोपटीची तयारी चालू आहे. प्रसादने मटका घेऊन आलेला आहे. तर चार किलो बॉयलर आणि दोन किलो देसी चिकन आणलेलं आहे. रवी साफ करतोय बघ. बाबू आलेले आहेत. आस्ते आस्ते सगळे मेंबर्स येत आहेत. पोपटी एक बोलतो मर्क्युरी मेथी आणि एक मॅग्नेट करूया, मॅरिनेट नाही.
मॅग्नेट.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
गरम पाणी त्याला असं काढून ते हे काढले.
स्किन काढली आहे.
स्किन काढून नाही, स्किन आहे तसंच.
हा.
फक्त व- ते काय बोलताय ते
वरची फ- हा.
आणि हे भाजलेलं आहे.
ओके.
गॅसवरती आता भाजून काढलेलं आहे.
अरे मस्त. हे अ, गावठी कोंबडी आहे.
मस्तपैकी गावठी कोंबडीची.
गावठी कोंबडीचा रसा करणार आहे आणि तिकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे पोपटीसाठी मस्तपैकी. आणि इकडे थोडीशी धुरी केली आहे, कारण की मच्छर खूप आलेली आहे. बोलते तुम्हाला मुंबईमध्ये पोपटी बनवायला लाकडं मिळणार आहे. बघा किती जमा केले ते बघा, अजून आणतोच आहेत.
इससे ना वो मटका लेके गया ना, उसके अंदर डालेगा वो सब.
पोपटी बनेगा, इसमें चिकन, अंडा ये सब डालेगा.
अंडा बिंडा डालेंगे, चिकन डालेंगे, उसको गरम करेंगे फिर.
आता इकडे जरा जागा साफ करून सगळा कचरा इथे जाळला आहे. तिथे आपण अशी लाकडं जमा केलेली आहेत. आता इकडे हॅलोजन मारणार आहोत आणि मग आपला पोपटीचा कार्यक्रम सुरू.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर हॅलोजन लावतायत. बंटी आहे, रवी हलवतोय मुद्दाम. इकडे आता बाईकचं उजेड दाखवलं आहे. तिथे आग केली आहे, तिथे आपण पोपटी करणार आहोत. आणि बघा खटपट चालू झालेली आहे. बाकीचे लेट लतीफ येतील आरामात. आता पॉकलेट तर झालंय लावून. बंटी गेलाय लावायला. वा, एक नंबर. एक बॉक्स मॅच होईल पुरी इकडे आता. बस झाला, और क्या चाहिए?
मजा आया.
एकदम मस्त लाईट पडली आहे बघा. काम भारी, एकदम एकदम मस्त झालेलं आहे. तर हे बघा, मस्तपैकी कार्पेट पण टाकलेलं आहे. ह्या साईडने पण एक हॅलोजन मारला ना मस्त होईल, पण एकच आहे सध्या तरी आपल्याकडे.
आता डिसाईड करतायत की ग्रेव्ही कुठला, हिरव्याची करायची आहे की लाल मसाल्यात करायचं आहे. पण रवी आपला भारी शेफ आहे एकदम.
बनवतो मी बनवतो.
तर इकडे आपण गावठी चिकन करणार आहे, तर चुलीकडची जरा जागा साफ करतोय बंटी.
येड्या, तुला काय माहिती मग? तुला काहीच नाही माहिती.
प्रसादला लवकर जायचं आहे कामाला, म्हणून जरा लवकर चालू केलेली आहे तयारी. नाहीतर आज तर बारा एक वाजवणार होतो, गाजवणार होतो. आस्ते आस्ते मैफिल जमा व्हायला लागलेली आहे. येत आहे सगळे. पोपटीचं सामान बाहेर काढलेलं आहे. मटके बिटके आहे ते बघ. तर पोपटी बनवायची तयारी सुरू झालेली आहे. हे काय न सांगायला नीट देत नाहीत, तरी पण प्रयत्न करतोय. मटका मेन. हे कुठल्या शेंगा आहेत त्या? वालाच्या शेंगा. आणि तुरीची शेंगा कुठे गेल्या? तिकडे धु धुतो आहे बंटी तिकडे, ते बघा. चिकन पाळा ते मेन आहे. बांबुट्याचा पाला तो मेन आहे, मेन इन्ग्रेडियंट. त्याच्याने फ्रेग्रन्स येतं, सुगंध येतं आपल्या पोपटीला. मेन त्याच्याबद्दल पोपटी अधुरी असते. बांबवड्या ना, मामरुटा,
मामरुटा मामरुटा
अरे कोण का मामुर्डा बोलतोय, कोण भांबुर्डा बोलतोय.
मामरुटा. तुम्हाला जे समजलं ना बस झालं. आपण काय ग्रामरचे मार्क्स इकडे कापणार नाहीत.
अच्छा, हमको सिखा रिया।
जरा प्रोनाऊन्सिएशन चुकीचं झालं तरी ॲक्च्युली असं बघू पहा नीट, पण हा सुगंध मस्त येतो एकदम, खुशबू. आणि हे आपलं रताळा, ओव्याचं थोडंसं स्मेल येतं.
आणि ओव्याचा जरा
हे मॅरिनेट करून ठेवलं होतं आपण, मॅग्नेट करून ठेवलं होतं चिकन.
मॅग्नेट
आता प्रसाद पोपटी भरतो आहे. तर सगळ्यात प्रथम आपण बांबुड्याचा पाळा आत टाकणार. तोडून तोडून मस्त धुवून ठेवलेला आहे. आमच्या साईटवरती भरपूर असतो. आता साईट कुठे आहे ती विचारू नका. <laughs> तर बाकीचे मेंबर्स खाली आयते येणार आहेत. माशी रवीनी मस्त एक शब्द विचार, काय विसरलाच, फॉकलँड. हा, हे सगळे फॉकलँड आहे, ते नंतर येणार आहेत आयते खायला. यांना पार्टीला या म्हणून मस्के मारायला पण दहा वेळा सांगायला लागतं. तर जाऊन द्या, येऊन द्या, जेवढे माणसं येतात तेवढेच रंगत अजून वाढते पार्टीची. तर सगळ्यात पहिला मटक्यामध्ये आपण बांबुड्याचा पाळा पुरा मटक्याला असं पुरा भरून घेऊया. त्यानंतर काय काय टाकणार आहे, प्रसाद टाकतोय आतमध्ये. प्रसाद बोलतो गोट्या बोलू नका मला.
ए गोट्या गोट्या ए गोट्या गोट्या ए गोट्या गोट्या ए गोट्या ए गोट्या ए गोट्या गोट्या गोट्या.
ए गोट्या
तर आम्ही प्रसादच बोलतोय. अशा प्रकारे आपण आत भरतोय. दाखव दाखव, दिसतंय पुरा एक लेहर पुरा साईडला लावून घेतलेली आपण पुरा. हे बघा दिसते. आता याच्यात पहिला काय टाकणार आपण? पहिले शेंगा टाकणार आहे. तर इकडे बंटी धुवून घेतोय शेंगा पहिले.
तर अशा प्रकारे आपण आता शेंगा लावून घेऊ. एक शेंगाचा पुरा थर लावणार आहे. दोन्ही शेंगा आपण मिक्स करून घेतलेले आहेत. हे बघा इथे प्रसाद बोलतोय कमी पडणार होतो आणि परत एक किलो घेऊन आलोय.
आणि मी आणलेली आहेत अंडी ताजी ताजी, आता कोंबडीने घातली, लगेच फेकून घेऊन आलो.
ताजी ताजी आताच बसलेला रवणीवरती आणि काढले आहेत त्यांनी. हे बघा,
कैसा लगा मेरा मजाक?
तर हे बघा तो पण आपण मस्त माती लावून घेतोय, कारण की चुलीवर करणार आहेत ग्रेव्ही. आणि तिकडे चिकन भरतोय, दाखवतो तुम्हाला. वालाची शेंगा टाकून झाली आहेत. भाऊ इकडे बघ,
एकदम एकदम त्या साईडला चिपकवू नको.
हॅलो ग्लास आगे ग्लास.
एक एक प्लेअर येतोय. हा बघ एक सगळे आरामात येत आहेत. चिक अरे बा आला नाही तसं लगेच घरी कशाला मग असू दे, कशाला घरी जातोय तो.
एकदम
थांब जरा, थांब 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 जरा थांब भाऊ, थांब थांब ना भाऊ, भाऊ ह्या टाकू दे.
चिकनच्या नंतर पहिला आपण ते बांबुड्याचा पाला टाक. स्टेडियममध्ये लाईट गेलेली आहे, स्टेडियमची लाईट येईपर्यंत आपण हे टोपी पाठी गेले जरा.
लाईट बिल भरला नाही वाटतं. दिन के बाद आया हुआ है. ए वाज साईड ना, ए बाजूट ना माझी एंटरप्राइजेस अंडी लावूया.
स्टेडियम में वापिस लाईट आली आहे.
ए रताला राहिला तिकडे, रताला
थोडेसे पानं टाकूयात परत आपण. कोणाचा बड्डे बिड्डे आहे बघ, वाचताय नुसतं फाट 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 फाट. साखरपुडा आहे, साखरपुडा. तर आता आपण बांबुड्याचा पाना परत टाकलाय, शेंगा आणि आता रताळीवर टाकतोय.
जरा भाऊ तो एक घे ना मटका टाक बनवून.
आपण पहिलं शेंगा टाकलेली, त्यावर पाळा, नंतर चिकन अंडी, परत पाळा आणि परत आता शेंगा रताळी आणि आता परत त्याच्यावरती चिकन ठेवतोय.
<laughs> Yeah, boy.
तर इकडे रवीने चिकन बनवायची, गावठी चिकन बनवायची तयारी केली आहे. जय धूर झालाय तिला, आग तर कर. आणि इकडे आपली
नाही तर आहे माझ्या घरी मोठा, केवढा मोठा यो कुठला हा?
मग जा ना, आणजा ना भाऊ. केवढा आहे
हा मग बस झाला, तेवढाच आहे माझा, माझा छोटा आहे
पोपटी भरून झालेली आहे. आता इथे आपण आग करायला घेऊया.
लागेल ना घरी केवढा आहे?
एवढाच आहे.
आपण शूटिंग चालू केलं आहे ऑफिस आहे.
कांदा आणि लसूण
सगळ्यांचा चावचाव इकडे उजेड सोडूया जरा. भाऊने एक मटकाचा जुगाड केलेला आहे आणि मटका कुठला आहे बघा, दहीहंडीचा मटका आहे जो.
दहीहंडीचा नाही, आताच एखादा लग्न झालेला
<laughs> हा, कारण की दहीहंडीचा तो फोडला असेल ना काही.
अरे दहीहंडीचा डोक्याला मारतो, डोक्याला गुलू मिळेल.
गुलूम <laughs> गुलूम गुलूम येईल तर नया जुना ही आहे, तू नया आहे.
हा नाही तू ये.
काय रे ही तुझी भाषा? नया है वो.
राहिलेली पोपटीचं सगळं याच्यात टाकूया आता, छोट्या छोट्या याच्यामध्ये करून.
उसका फ्रेंड नहीं आ रहा वो.
मस्त मटका आहे. तर मोबाईलमध्ये झाला आहे चेंज, आता आपण घेतला आहे आयफोन, कारण की माझा फोन ना ड्रेन होतोय बॅटरी फटाफट. तिकडे आपण आता ग्रेव्ही करतोय मस्त. ही आहे गावठी चिकन. फिर तेरा क्या बोले खत खतवा खतला.
खतना हो जाएगा खतना.
नाही ना, हाय तर. तर रवी एकदम सुपरफास्ट मोड मध्ये आलेला आहे. त्याला जायचं आहे साखरपुड्याला.
नाही झाला आता.
झाला?
तुरंत सुझेगा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
By mistake, my mistake, by mistake नाही, माय मिस्टेक.
ह्याच्या हॉटेलला गेलेला तिकडे जबरदस्त होता.
आर के ढाबा,
गोंडी ना आला कधी?
आर के ढाबाला ना क्या भाई, बस बाबूला विचार.
कधी आला?
बाबू छोले छोले भटूरे खाया था भाई.
कभी मैं किधर था फिर? छोले भटूरे कुठं माझ्या हॉटेलला भेटायचे?
बस भाई खत्म, फिर तेरे को तेरे डिश नहीं याद है अभी, क्या बोलेगा मैं.
मेरे होटल में छोले भटूरे कभी दिया मैंने?
अरे बस बस बस, तू बोल दिया ना अभी. हमने खाए थे भाई, एक नंबर बनाए थे, एक नंबर छोले भटूरे. तूने थोड़ा सा डिस्काउंट भी दिया था, बिल नहीं रह रहा था तू.
छोले भटूरे में कब दिया है?
वो स्पेशल आपने भाई
ढाब्यावर गेलो होतो की नाही गेलो होतो? आणि काय खाल्लेला? छोले भटुरे. बघ बघ, माझ्या याच्यामध्ये छोले भटुरे होते ना. बघितला? बस बाय, मग तो होताच मग
ते छोले नव्हते ते अरे ते छोले नव्हते, ते गोले होते.
गोले.
मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
खाले बोलते.
चला आपला माय बॅड.
इसके ऊपर से मालूम पड़ता है.
नहीं, इस पे मालूम पड़ता है दादा कितना टेंशन, एक एक कस्टमर को ध्यान में रखे.
अभी अभी बोलेगा तू बराबर, अभी बोलेगा.
नहीं, झूठ बोल रहा है.
ह्याच्या हॉटेलला दोनदा गेलो.
दोनदा गेलोय बघितला, एकदा बोलतोय.
ए बंटी, गाय गाय में हाथ मत पकड़ मत लेना.
गिर जाएगा तो भाई पूरा पैसा खत्म हो जाएगा. तीन सौ तीन सौ निकाला भाई.
मगाशी तू बोला, अगर गटर में गिरेगा ना तो चुपचाप उठा के धोके रखने का, लाकड़ा ढकल.
बाबू के खिलाएंगे बाबू तो घर में
हे चायला कसले फटाकडे फुटतायत हे बा काय.
ले ले ले, और मेरा नाम ले, मेरा नाम ले और ये देख, ये जीसस क्राइस्ट, मेरा नाम ले मत.
फल्ली टाकले ना फल्ली.
हालेलुया.
यांचं दोघांचं ना तेच चाललंय की हा मटका भरूया का तो मटका भरूया. तो सर आमचा बाबा ग्रेव्ही झालेला आहे, भाकरी घेऊन खायला चालू करूया. तर लास्टला सगळे जागा बघून, खड्डे बिड्डे बघून आपण इथे पोपटी बनवायची तयारी केली आहे.
पिछले बार आधा घंटा ही लगाए थे.
इथे लादी धुवून ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपण मटके ठेवणार होते.
सुभाष ऐसा पत्ता डाल.
आता पोपटी लावतोय आपण.
ती पत्ता
मटके आपण ठेवलेले आहेत, ते बघा लावायला चालू केलेले आहेत. मग अशी आम्ही कंपनी गेटमध्ये जाऊन लाकडं सगळीच गोळा करून आणलेली, तीच लावतोय आता एक एक. मस्त आराम आराम जाऊ.
लिंबू पण कापूया. टाचणी बिसणी लावू त्याला.
आपले गावठी मस्त बनते अजून. तर आपण मस्त पुरी कव्हर करून टाकली आहे पोपटीला आणि भावनी आग पण लावून टाकलेली आहे बघा.
आणि या साईडने येऊया. तिथे आगच नाही रे बा, हेच नाही, लाकूडच नाही असं वाटतं.
इथे तरी इकडे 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 इकडे. हे बघ, हे पहिला ना जेव्हा आपली पार्टी असेल ना किंवा मित्रांना बोलू ना, अशा मित्रांना नका बोलू जे गेम खेळतील.
Dada, why? Why, Dada, why?
This is business.
This is my sweat.
I know, but I did business.
Shut up.
काय?
मग काय फायदा, आपण एकत्र जमतो आणि गेम खेळतो. काम करतो ना रे, काम नाही करायचं आहे.
एक हात आणि कुठली रम्मी?
हा, जंगली रमी दोन तास खेळते आणि मिळतात अकरा रुपये.
जंगली रमी पे आओ ना महाराज.
आणि म्हणतो मी जिंकलो. अरे जिंकलो नाही, तो हारलास. दोन तास हारलास.
गजब बेइज्जती है.
अरे बापरे. चला, आग लागलेली आहे आपल्या पोपटीला.
हे चारी साईड आग लावा पटापट सुभाष.
पोपटीला आग लागलेली आहे.
चारों साइड से,
या साईडनी लागलीच नाही बघ, या साईडला अजून तसंच आहे.
चारों साइड नहीं, एक साइड से पक जाएगा, एक साइड से ये रहेगा.
इकडे लाव ना या साईडला, ते खे- खेचू नको, येईल सगळं खालीच.
वो साइड से ज्यादा पकड़ेगा.
इसकी गॅरंटी तो आगच तशी लावली आहेस तर.
अरे डीजल निकाला, पेट्रोल.
किसका?
मेरे तो इलेक्ट्रिक है.
हाँ भाई, तू तो है माझ्या हर जगह आप अपने
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कंपनी का प्रमोशन करने के पीछे
अरे पेपर असताना पेपर तर खाली टाकला तरी असता, पेपर पण नाही आपल्या इथे.
थांब, पेपर बघतो इथे होता.
पडलेला आहे. आग ह्या साईडने एकदम भारी पेटलेली आहे, त्या साईडला थोडीशी होऊन जाईल तरी पण माझ्या मते. ए बापरे, काय उडतोय? हा, फटाकडे फुटतायत बघ असले बघ. तर भाऊ बघ किती वाजले.
हे टाइम वाजले किती बघ, वाजले किती? आठ चाळीस, आठ चाळीस.
<laughs> तोपर्यंत पिकेल तो.
नाही, नंतर ह्यो पाणी त्याच्या आतमध्ये टाका.
ए नको नको भाऊ, भाऊ नको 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 नको,
ए भाऊ, ए भाऊ, अभी बंद करने का वो निकाल ले.
नाही राहू दे राहू दे. तर थोडासा प्रॉब्लेम झालाय आपल्या पोपटीमध्ये, आपला मटका फुटलाय बघा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आ तरी पण आहे स्टेबल तसं. तर जेवढी आग होत आहे तेवढा बघूया. साईडचा मटका आहे तो बरा आहे. ते माशी आवाज फटाफट ठाक ठाक आवाज येत होता ना, त्याचा होता. ऍक्च्युली चूक काय झाली माहिती आहे, गोट्या गोट्याने ना मटका आणला आणि पाण्यामध्ये ठेवलेला पुरा. तर पाण्यात ना आता काढला आणि लावला आगामध्ये, तर फुटलं ते आगीमध्ये, आगामध्ये नाही आगीमध्ये. होपसो पोपटी तरी बने, काय माहिती आता कशी पोपटी होते. म्हणूनच आम्हाला माहिती होतं की हा प्रोग्राम आपला फसला तरी पण हा फसणार नाही.
नाही नाही, फसला नाहीये,
फसला नाही ना तरी पण आपण इकडे सोय केलेली आहे गावठी चिकनचा, तर काही टेन्शन नाही तसं.
करपलेला आहे पण भेटल.
पोपटीचा आपण चेंज करतोय प्लॅन. आता हे काढूया आपण आणि याचं तंदूर करूया. आता आग बाजूला करतोय. ट्याव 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 ट्याव. तर आमचा पुरा फुटलाय तेव्हा चिकन पुरा आहे बघा.
लाकडं साईडला.
काढायचंच आहे ना, जळणार नाही.
ट्यूबलाइट आहे ती.
नाही ना तू.
तो प्लान में थोड़ा सा चेंज रहेगा. अभी पोपटी छोड़ के हम बना रहे हैं तंदुरी.
तंदूर.
तर हे सगळे आता वरती वरती जे चिकनचं आहे ते सगळं आपण काढतोय.
पोपटी आहे रे, पोपटी छोटा वाला आहे.
छोटावाला पोपटी. धूर जाम झाले, बापरे, डोळे घुमायला लागले. बरं, शेंगा जे चांगले ते पण काढ. चिकन आपण याच्यात काढून घेतोय.
ए बंटी, तेरा हेलमेट है क्या गाड़ी में?
काय झालं नव्हतं बघा. अरे
कायच नाही, कच्च.
Helmet helmet.
रताळे ते इकडे काढ. आपल्याकडे ना मल्टी शेफ असल्याचं हेच बेनिफिट आहे. तर आपला एक फेल झाला इकडे मटका.
ए बरोबर आहे, तुला माहिती आहे जास्ती बनवत नाही तर मटका भरायला कशाला बसला तू?
तर राहिलेला आपण मस्त तंदुरी आता करून टाकूया त्यांचे. बघा इकडे मस्त शीख आणलेले आहेत. आता इथे आग करूया. पण जरा वर झाल्यासारखं वाटत नाही भाऊ?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. चला आग.
ए मी काय म्हणतो
तारीनी बांधले बघ, धाग्याने नाही तारीनी बांधले.
<laughs> म्हणून तो म्हणून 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 तो बोलते चलेगा चलेगा. ऊपर कर जरा, ऊपर कर.
ते रवी झालं तो त्याच्यात कोथिंबीर टाकूया का वरून?
एक पुरी कोंबडीच आणली आहे, कारण की आग खूप झाली आहे. तर मस्त गरम करतोय, भाजतोय रवी.
अक्के मुर्गी
अक्का मुर्गी मस्त आग मस्त झाली. आपला आज प्रोग्राम एकदम वेगळाच झाला एकदम.
हाईलाइट तो तूने किया है भाऊ.
ग्रेव्ही झालेली आहे मस्तपैकी. हे बघा गावठी भाकऱ्या सांगितल्या आहेत, भाकऱ्या पण आलेल्या आहेत आपल्या. भाकरी खाऊया. भाऊ जोर लावलाय आपलं, ते तंदुरीसाठी आग करतोय. हे हा मटका कधी काढूया?
आता थोड्या वेळात काढूया.
हा थोडा वेळात काढूया. चला इकडे. तर आता इकडे पोपटी होते, तिथे तंदुरी होते आणि इकडे होते ग्रेव्ही.
पूर्ण हड्डी पण माहित पडेल तुला.
झालाय वा मस्त, तरी पण मस्त दिसतंय बघा एकदम. तर भाऊ आता मटका जो आपला एक वाचलाय तो काढतोय. थोडासा
हा म्हणून तो ओला गेलाय बघ ना कसला.
फडका एकदम मस्त भिजवून घेतलेला आहे, कारण की एकदम गरम असतो मटका. तर आता उचलतोय बघा, उचललेला आहे भाऊने. वाव, तर मग त्याच्यातच काढूया.
नाही
नाही नाही नाही, हा मस्त ते यायचं.
साईड ना
ए बाहेर आलं बघ.
नाही, कसं आहे माहितीये काय, एकदम ओला आहे, आग लागू शकत.
तकूकडे जातो, तकूकडे.
रताळी वा, पहिलीच रताळी कशी मस्त शिजली आहे बघा. वा,
भरपूर केला तुम्ही.
बड्डे घे, चेक कर.
झाला, शिजलाय ना? हा मस्त एकदम एका ह्याच्यात पण
रवी बघ खतरनाक एकदम.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात.
मस्त. पोपटी आपली तशी फेल नाही बघ, मस्त झालं एकदम.
खाली बटर बटर म्हणतात.
स्वीट पोटॅटो खाला.
स्वीट पोटॅटो.
यो गेला ना सुभाष.
इकडे तंदुरी पण आपली झालेली आहे. इकडे आपण ते शेंगा त्याच्यातले होते ते इकडे उकडत ठेवलेले आहेत. तिकडे आपली ग्रेव्ही झालेली आहे आणि छोट्या मटक्यातली आपली पोपटी पण.
ए सूर्य आहे का सूर्य?
तर आता सगळे सगळेजण खाऊया. चला.
काढला खाली याला. मस्त वाव बघ कसे मस्त सुगंध येतो ते पालाचा. मुलांनी सगळी मंडळी आपली बसलेली आहेत. झालेलं आहे सगळं. तंदुरी पण ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. रवी आता बटर लावतोय तंदुरीला, ते बघा मस्तपैकी. आणि आमच्या रँटर लोकांनी पण इकडे बघ जमवून टाकलेलं आहे. रवी हो गया, बन रहा है अभी, देखो कितना फास्ट. मस्तपैकी मस्त बटर आलाय आपला. पोपटीचा इकडे झालाय तंदुरी <laughs> आणि इकडे छोटीशी पोपटी झालेली आहे. आपण सगळे आता वाट बघतायत हे शेंगा कधी बॉईल होतील. Thank you very much.
तुझा वीस नंबर फोर काय? वीस नंबर फोर आहे. ते तू मला ड्रॉइंग बॅटल मध्ये बीट करायला लागणार आणि जज मी आहे.
हा करणार तुला भेटतो. हम्म.
ए, कुठले गेम?
आलू आलू.
तर अशा प्रकारे आपलं पोपटीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. प्रसाद बसलाय. प्रसाद झालाय ना नीट?
इकडे ना मुंबई नंबर
एक नंबर.
ए इधर करना, इधर आ, इधर आ.
तिकडे मग जीपे कर ना खाली
एक प्लेट खाली मटन चिकन के लिए और एक दूसरा प्लेट भाकरी के लिए.
<laughs> वसूल होना चाहिए भाई, वसूल होना चाहिए.
अरे मार.
<laughs> बिस्मिल्लाह कर रहा है. ह्याला माहिल मालूम आहे म्हणजे काय, धर्म परमित्र केलाय काय?
एक मिनट रुक, देखने दे.
भाऊ
<laughs>
बिस्मिल्लाह बोल मत, वो खाएगा ही नहीं.
भाऊ ए भाऊ चुकव ना त्याला.
ओ वो भाऊ भाऊ लाया उधर से लेकिन.
काही असू द्या, चला व्हिडिओ बंद करतोय आता.
<laughs>
तर अशा प्रकारे आपलं पोपटीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. प्रसाद बसलाय. प्रसाद झालाय ना नीट?
इकडे ना मुंबई नंबर
एक नंबर.
ए इधर करना, इधर आ, इधर आ.
तिकडे मग जीपे कर ना खाली
एक प्लेट खाली मटन चिकन के लिए और एक दूसरा प्लेट भाकरी के लिए.
<laughs> वसूल होना चाहिए भाई, वसूल होना चाहिए.
अरे मार.
बिस्मिल्लाह कर रहा है. ह्याला माहिल मालूम आहे म्हणजे काय, धर्म परमित्र केलाय काय?
एक मिनट रुक, देखने दे.
भाऊ
बिस्मिल्लाह बोल मत, वो खाएगा ही नहीं.
भाऊ
ओ वो
<laughs>
ए भाऊ चुकव ना त्याला.
भाऊ भाऊ लाया उधर से लेकिन.
काही असू द्या, चला व्हिडिओ बंद करतोय आता.
<laughs>